असं असताना सुद्धा आपण पाहतो आहोत की प्रचंड उत्साहानं लोक इथे जमलेले आहेत आणि या कार्यक्रमासाठी खास आलेले अजितदादा उपमुख्यमंत्री, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, महिला अध्यक्ष रुपालीताई, समीर भुजबळ, सूरज चव्हाण, रवींद्र पवार, प्रेरणाताई बलकवडे, सुनील मगरे, कैलास पाटील, अंबादास बनकर, वसंतराव पवार, साहेबराव मढवई, राधाकिशन सोनवणे, दिलीप दीपक लोणारी, मोहन शेलार, ज्ञानेश्वर शेवाळे, किसनराव दनगे, संध्याताई पगारे, राजेश भांडगे, राजेश पैलवान, विजय पाटील, अरुण पाटील, बाळासाहेब गुंड, बंडू क्षीरसागर, बाळासाहेब कापसे, श्रीनिवास सोनी, सुनील लक्कडकोट, शांतीलाल भांडगे, निसार शेख, मुस्ताक शेख, ज्ञानेश्वर दराडे, धनराज पालवे, नवनाथ काळे, गोरख शेंद्रे, गणपत कांदळकर, लक्ष्मण कदम, मच्छिंद्र थोरात, मनोज दिवटे, श्रीकांत पंदारे आणि इतर सर्व आमची सहकारी मंडळी, माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, पैठणीचा इतिहास फार ऐतिहासिक आहे आणि जुना आहे. एक महावस्त्र म्हणून याचा उल्लेख जो आहे आपल्या सर्व इतिहासामध्ये आढळतो. संपूर्ण काठावर दोन्ही बाजूने एकसारखी वेलबुट्टी दिसणे हे पैठणीचं वैशिष्ट्य आहे. अतिशय आकर्षक रंगसंगती आणि या पैठणी जेव्हा लग्नामध्ये आपली भगिनी वापरतात, आयुष्यभर ती पैठणी जी आहे जपून सुद्धा ठेवतात. ख्रिस्तपूर्व दोनशे वर्षापूर्वी म्हणजे आता चोवीस दोन हजार चोवीस आणखी दोनशे म्हणजे सव्वीसशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे या पैठणीला. सव्वीसशे वर्षात सतराव्या शतकात मुघल राजांनी पैठणीच्या विणकामाला राजाश्रय दिला. पेशवे काळामध्ये सुद्धा महावस्त्राला विशेष पसंती प्राप्त झाली. निजाम हैदराबादचे त्यांनी मोठ्या प्रमाणावर हे वस्त्र विकत घेतलं. ही वस्त्रकला हैदराबादच्या निजामामुळे विसाव्या शतकात सुद्धा टिकून आहे. मोटिफ परिंदा हा प्रकार विकसित केला पैठणीमध्ये. अस्सल सोन्या चांदीच्या तारांनी हे महावस्त्र विणलं जात होतं. अस्सल सोना चांद्या चांदीच्या तारांनी सुद्धा, त्यामुळे लाखो रुपयाची किंमत आहे काही काही वेळेस.
स्वस्त पण आहे त्या मानाने, महाग पण आहे. अलीकडे जे आहे जगप्रसिद्ध श्रीमंत काय अंबानी, मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या लग्नाला याच शहरातून कित्येक पैठणी सहा महिने अगोदर ऑर्डर दिली होती. कापसे आहेत, इतर काही मंडळी आहेत, त्यांनी या लाखो रुपयाच्या पैठणी ह्या लग्नाला पुरवल्या. सगळ्या पूर्वीपासून लता मंगेशकर, आशा भोसलेताई इकडे यायचे, त्यावेळेला तर रस्ते पण आमचे फार खराब होते म्हणून त्यावेळेला यायचे आणि या पैठणी घ्यायच्या. तर या अशा पैठणीचा फार मोठा इतिहास आहे.